Raj Thackeray सुरुवातीला Matoshree वर आले, त्यानंतर त्यांनी पुष्पगुच्छ देऊन उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या. यानंतर 20 मिनिट Matoshree वर या दोन्ही भावांची चर्चा झाली आणि भेटीनंतर मला खूप आनंद झालाय अशी प्रतिक्रिया Uddhav Thackeray यांनी दिली. 2012 नंतर पहिल्यांदाच हे दोन्ही बंधू जे आहेत ते Matoshree वर एकत्र भेटलेले. वरळीमध्ये जो 5 जुलैला कार्यक्रम झालेला होता त्या दिवशी देखील हे दोन्ही भाऊ एकत्र आपल्याला बघायला मिळाले होते. मात्र ते एका व्यासपीठावर आपल्याला एकत्र बघायला मिळालेले होते, एका कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र बघायला मिळालेले होते. मात्र आज जी भेट झालेली आहे ती Matoshree वर झालेली आहे आणि Matoshree वर ही भेट झाल्यानं निश्चितच हे मनोमिलन झालेलं आहे. आणि हे मनोमिलन केवळ कौटुंबिक दृष्टिकोनातून किंवा केवळ मराठीच्या मुद्द्यावर न राहता आगामी काळात राजकीय दृष्टिकोनातून देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये देखील एक अतिशय मोठा बदल घडवणारं हे मनोमिलन असेल अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. हे जी दृश्य आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची दृश्य आहेत आणि Raj Thackeray यांच्या भेटीनंतर मला खूप आनंद झाला असं Uddhav Thackeray म्हणतायत. ही दोन दृश्य अतिशय महत्त्वाची आहे. एकीकडे पुष्पगुच्छ देऊन राज ठाकरेंनी Uddhav Thackeray यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय कशा प्रकारे Matoshree च्या आतमध्ये या दोघांचा हा फोटो जो आहे तो काढण्यात आलेला आहे, तो देखील बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटो समोर. तर आपण पाहतो या ठिकाणी Matoshree वरती हे मनोमिलन झालं आणि त्यानंतर Uddhav Thackeray यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली, ती म्हणजे मला खूप आनंद झालेला आहे असं Uddhav Thackeray हे म्हणतायत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.